नमस्कार, Arti special चॅनल मध्ये आज आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण चिंचवड शाखेमध्ये आलेलो आहोत, द्वारकादास शामकुमार कुणाल प्लाझा. तर पूर्ण डिटेल ऍड्रेस इथे येतो. एन्क्वायरीसाठी नंबर वरच्या बाजूला येत आहे. तुम्ही गुगल मॅपवर कुणाल प्लाझा चिंचवड शाखा केलं तर तुम्हाला लगेच आपला ऍड्रेस मिळणार आहे. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर आपण ड्रेस व्हरायटी कव्हर करणार आहोत आणि हजार रुपयाला पाच अशी सध्या ऑफर आहे. डेली वेअरसाठी सुंदर व्हरायटी कव्हर करणार आहे. यासोबतच थोड्याशा हाय रेंजच्या ऑफिस वेअर किंवा पार्टी वेअर कुर्ती सुद्धा आपण पूर्ण सेटवाल्या कव्हर करणार आहोत. लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. हजार रुपयाला पाच ह्या कुर्ती आहेत. सध्या आपले तर मागच्या व्हिडिओमध्ये बघा या कुर्त्या हजार रुपयाला चार होत्या. डेली वेअरसाठी किंवा ऑफिससाठी सुंदर व्हरायटी. यामध्ये वेगवेगळी व्हरायटी तुम्हाला कव्हर करता येणार आहे. कॉलरवाली आहे आणि मिक्स मटेरियल आहे. प्रत्येक मटेरियल वेगळं असणार आहे. भाई बघा आपल्याला अशा थ्री फोर्थ मध्ये मिळते. भैया या बाजूचे पण दाखवा थोडे. सुंदर सुंदर कलर आहेत आणि भरपूर व्हरायटी आहे. हे मी तुम्हाला ओपन करून दाखवते बघा इकडे. हे बघा खूप छान. या ज्या आपण कव्हर करतोय बघा या सर्व हजार रुपयाला पाच कुर्तीचा सेट आहे. कोणतीही कुर्ती तुम्ही चॉईस करू शकता. यामध्ये सायझेस कोणते कोणते आहेत? सर्व सायझेस आहेत ना?
सर्व एम टू डबल एक्स L पर्यंत आपल्याला सगळं साईज मिळते.
तर तुम्हाला डबल एक्सेल पर्यंत सर्व सायझेस आहेत. याला कॉलर आहे बघा, तुम्हाला कॉलर हवा असेल, गोल गळा हवा असेल आणि सुंदर आहे. हे जे सूत आहे हे एकदम छान आहे डेली वेअरसाठी, ऑफिस वेअरसाठी. तर लवकरात लवकर शाखेला भेट द्या. सध्या आपल्याला मागचा रिस्पॉन्स बघून सरांनी बघा हजारला पाच केल्या, या हजारला चार कुर्तीज होत्या आणि कलर कॉम्बिनेशन पण खूप सुरेख सुरेख आहेत यामध्ये. हजार रुपये पाच. अजून सुद्धा आपण त्याच व्हरायटी कव्हर करतोय बघा, हजार रुपयाला पाच. सुंदर कलर. इथं बघा अशा प्रकारे गोटापट्टी काम केलेलं आहे. हे बघा याला कॉलर आहे, गोल गळा आहे. तशी रेट आपला बघा दोनशे पन्नास रुपये आहे,
तीनशे पन्नास.
काहीचा तीनशे पन्नास आहे. तर आपल्या ह्या सगळ्या मिक्स करून दिलेल्या आहेत हजारला पाच. कॉटन मध्ये बघा हे सेट सुंदर आलेले आहेत आपल्या इथं. फक्त सहाशे किती आहे, सहाशे नव्वद मध्ये बघा.
नव्वद रुपयामध्ये.
याला छान असं गोटापट्टी काम आहे, सूत एकदम सुरेख आहे, कलर किती छान आहे बघा. तुम्हाला ड्रेस एकदम छान दिसणार आहे हा. याला थ्री पीस आहे, दुपट्टा दिलेला आहे आणि अशा प्रकारे पूर्ण पॅन्ट सारखं आहे. हे बघा एक मिनिट, एक ओपन करून दाखवा. असं त्याला नाडीची पण सोय केलेली आहे, त्यामुळे तुम्ही ऑफिस यूज साठी वापरू शकता. यामधले कलर बघूया आपण.
वेगळ्या भरपूर आहेत त्याच्यामध्येच.
हे बघ, असं नाही, असं टाका माझ्या बाजूला. हे बघ यामधले कलर्स डिझाईन्स आपण बघूया. सुंदर व्हरायटी आहे. हे बघा हा पॅटर्न पण बघा त्याच्यातलाच आहे. दादा एक मिनिट ओपन करून दाखवा.
ऑफिससाठी हा छान आलाय. यामध्ये सर्व सायझेस उपलब्ध आहेत आपल्याकडे. तुम्ही आता पावसाळा उन्हाळा हे कसं आहे, कॉटन हे सूत बारमाही चालतं.
कॉटन कॉटनमध्ये आहे.
यामधले कलर्स बघा किती सुंदर आहेत, सगळे कलर खूप छान आहेत, डिझाईन्स छान आहेत आणि प्रत्येक डिझाईन मध्ये चार ते पाच कलर आहे. पूर्ण तीनचा सेट आहे. सायझेस सगळे अवेलेबल आहेत आणि सर्व सायझेस एकाच रेटमध्ये असणार आहे. आठ सहाशे चाळीस का नव्वद
सहाशे चाळीस, सहाशे नव्वद दोन्ही पण आहे त्याच्यामध्ये.
मिक्स आहे. ओके, सहाशे चाळीस सहाशे नव्वद दोन्ही आहेत.
हा,
इथे आपल्या एम आर पी लिहिलेली असते बघा, सहाशे पन्नास. दादा हे वेगवेगळे रेट आहेत हो.
नऊशे नव्याण्णव रुपयाचे सहाशे पन्नासला.
सहाशे नव्वद. सूत खूप छान आहे, सहाशे नव्वदचा सूत छान आहे. सुंदर ड्रेस आहे बघा हा आणि थ्री पी थ्री पीस आहे. याला अशा प्रकारे सिक्वेन्सचं काम केलेलं आहे, सिक्वेन्सचा गळा दिलेला आहे आणि रेट आहे एक हजार सहाशे नव्वद. हा सुद्धा सुंदर आहे,
बावीसशे पन्नास रुपयाचा ड्रेस आहे हा, सध्या बेस्ट ऑफरमध्ये सोळाशे पन्नास नव्वद रुपयामध्येच आहे.
कॉटन बेस आहे. यानंतर हा पण पॅटर्न छान आहे बघा,
हा डिझायनरमध्ये बेस्ट आहे, एकदम सिंपल स्टँडर्ड.
सुंदर आहे. इलास्टिक आहे, दुपट्टा आहे आणि रेंज आहे बघा एक हजार एकशे पन्नास. ऑफ डिस्काउंट करून मी सांगते. याला अशा प्रकारे जरीचा याला कॉर्नर दिलेला आहे. हा पण एक छान आहे, हा सगळ्यांना आवडतो पॅटर्न, सुंदर आहे आणि सूत पण खूप छान आहे. हे दोन्ही सूत छान आहे आणि रेंज आहे फक्त आठशे नव्वद रुपये, फक्त आठशे नव्वदचे आहे.
लखनौ वर्क.
यामध्ये पण आपल्याकडे सर्व सायझेस उपलब्ध आहेत.
अच्छा, भेज पाँच मिनट में, ये सिर्फ इतना ही रहा आप.
सुंदर ड्रेस आहे बघा, याचा रेंज आहे सातशे नव्वद रुपये.
हाँ ठीक ठीक.
थ्री पीस आहे बघा, यावर पण दुपट्टा दिलेला आहे. आपण बघा एकदम, आणि सगळे ड्रेस मटेरियल आहेत ना वॉशेबल आहेत, याला इस्त्रीची वगैरे गरज नाही. फक्त पाचशे नव्वदचा कव्हर करतोय आपण, हा बघतोय हा. आणि आता हा आहे, याची रेंज काय दादा? आठशे नव्वदचा आहे बघा. याला अशा प्रकारे वर्क केलेले, ऑफिस यूज साठी एकदम छान आहे हा पॅटर्न, सिंपल सोबर. हा सुद्धा मला खूप आवडला, सुंदर आहे, काहीतरी युनिक कॉटन बेस आहे याला. अशा प्रकारे पुढे बघा त्रिकोणी चौकोन गळा केलेला आहे आणि रेंज आहे याची एक हजार एकशे पन्नासचा ड्रेस आहे कॉटनचा थ्री पीस मध्ये. हा बघा आलिया पॅटर्न, हा पण सुरेख आहे. हा आहे सिल्क मध्ये आहे, कॉटन नाही आहे, हा सिल्क मध्ये आहे आणि पूर्ण यावर असं वर्क आहे शेवटपर्यंत.
बॉटमला पण त्यांनी छान डिझाईन दिलेली आहे अशा पद्धतीने.
हा तीन हजार रुपयाचा ड्रेस आहे, आपल्याला सध्या बेस्ट ऑफरमध्ये दोन हजार पन्नास रुपयालाच मिळणार आहे सध्या. हा
हेवी मधलं पण तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करते की थोडीशी हेवी रेंज तुम्हाला कव्हर करायची. सूत पण छान आहे. रेंज जर हे असेल तर यावर पण सुंदर काम केले आलिया पॅटर्न. याची पण रेंज कशी आहे बघा, एक हजार तीनशे नव्वद, तेराशे नव्वदची आहे. हा पॅटर्न थोडा वेगळा आहे. मी जेवढे वेगळे पॅटर्न तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करता येईल तेवढे करते. सिम्पल अँड सोबर लुक देते. रेंज काय असणार आहे याची?
हे आहे बत्तीसशे नव्वद रुपयाचा. हे बेस्ट ऑफरमध्ये आपल्याला चोवीसशे नव्वद रुपयालाच आहे. हे डिझायनर पीसमध्ये हा सिलेक्टेड कॅटलॉगचा आयटम आहे.
चोवीसशे नव्वद. सुंदर सिक्वेन्सचं काम आहे ओढणीवर पूर्ण. हा पण परत एकदा आलिया पॅटर्न. हा असं बघा, आलियामध्ये दोन तीन प्रकार आहेत. इथे पण डॉलला लावलेला आहे. हा काय रेंज आहे? हा आहे एकवीसशे पन्नासचा आलिया पॅटर्न. सुंदर आहे. ह्याला बघा अशा प्रकारचे पूर्ण सिरोजगी वर्क मधलं टिकल्यांचं काम, असं गोटापट्टी सर्व केलेलं असतं. सुंदर व्हरायटी आहे. ही परत सिम्पल सोबर मध्ये कमी रेंज मधली आहे. यामध्ये दुपट्टा येत नाही. असे पण आपल्याकडे व्हरायटी आहे. याची रेंज काय आहे? छे सौ नब्बे, सहाशे नव्वद रुपये. डेली वेअरसाठी छान आहे हा. हा बघा पूर्ण सिक्वेन्सचं काम आहे. हा सुद्धा ऑफिस वेअरसाठी तुम्हाला छान जाईल. हे बघा इथं पुढच्या बाजूला असं काम केलेलं आहे याच्यावर. आणि याची रेंज सुद्धा कमी आहे, एक हजार चारशे पन्नासचा ड्रेस आहे.
हो, त्याची पन्नास रुपये फक्त.
आणि रफ अँड टफ कापड आहे, इस्त्रीची गरज नाही. सुंदर दिसेल अंगावर वेअर केल्यावर. हा बघा थोडा सॉफ्ट मधून आहे. हा पण व्हरायटी खूप सुरेख आहे. रेंज पण एक हजार नव्वदची आहे.
एक हजार नव्वद रुपये.
याला दुपट्टा नाहीये. सहाशे नव्वद मधले आपण बघा हे चिकन करी म्हणतो ना यामध्ये आहे.
हो, चिकन करी.
याच्यामध्ये सिक्वेन्स, प्लेन असं सर्व व्हरायटी आहे. एक ओपन करून दाखवा दादा. हा करा नाही तर ओपन. हे बघा यामध्ये डिझाईन वेगवेगळी असणार आहे. फक्त सहाशे नव्वद.
भरपूर डिझाईन आणि दहा ते पंधरा कलर्स पण आहे त्याच्यामध्ये.
सुंदर व्हरायटी आहे, एकदम छान. सहाशे नव्वद. पण फक्त आपल्याला आता आपण टॉप सुरू केलेले आहेत, सायझेस सगळे मिळणार आहेत. हा छे सौ नब्बे,
छः सौ नब्बे, आठ सौ नब्बे का,
आठशे नव्वद,
बारह सौ नव्वदला,
बाराशे किती, बाराशे नव्वद.
बारह सौ नव्वद,
याच्यामध्ये ना पूर्ण काम केलेलं आहे. आणि हे बघा अशा प्रकारचं याला आहे ना, म्हणून रेंज थोडी जास्त आहे.
एक हजार नव्वदला, नव्वद,
एक हजार नव्वद. पूर्ण सिक्वेन्सचं काम आहे.
साडेआठ सौ,
साडेआठशे. सुंदर आहे, जूट पॅटर्न आहे. सिक्वेन्स परत एकदा एक हजार नव्वद.
एक हजार नव्वद, सात सौ नव्वद.
याला सगळ्यांना अस्तर आहे. सातशे नव्वद.
ये कलर.
सेम आहे बघा, यामधले कलर डिझाईन्स आहेत. व्हरायटी खूप छान छान आहे, प्रत्येक व्हरायटी.
एक हजार नव्वद. प्युअर जॉर्जेटमध्ये.
एक हजार नव्वद. जॉर्जेट आहे. तुम्ही जर रेंज बघत असाल तर याला पण त्यांनी इथे बघा अस्तर दिलेलं आहे, डबल शिलाई आहे आणि याच्यावर सिक्वेन्सचं काम आहे.
स्लीव्ह आहे अंदर थ्री फोर्थ.
अशा प्रकारे काहीतरी फॅन्सी नॉट्स दिलेले आहेत. सिल्क बाराशे नव्वद.
बारह सौ नव्वद.
सुंदर सूत आहे, कॉटन बेस.
ये आएगा राउंड में पूरा.
किती?
सहाशे ऐंशी.
सहाशे ऐंशी.
ऐंशी.
सहाशे ऐंशीचा आहे, पूर्ण घेराचा आहे बघा. हे बघा असा.
नऊ सौ नब्बे.
नऊशे नव्वद.
अकराशे पन्नास.
अकराशे पन्नास. फ्रॉक सारखा आहे, वन पीस म्हणून पण वापरू शकता. आलिया पॅटर्न लॉंग आहे.
साडे सत सतरा सौ पचास.
सतराशे पन्नास. ज्यांना हाईट आहे त्यांच्यासाठी खूप सुरेख आहे हा पॅटर्न.
छः सौ नब्बे.
सहाशे नव्वद. हा पण पूर्ण घेराचा आहे बघा. सुंदर व्हरायटी आहे, सायझेस सगळे अवेलेबल आहेत. लायराचे लेगिन्स आहेत पाचशेला दोन, सगळ्या कलरमध्ये आहेत आणि ही कोणत्याही साईजमध्ये स्ट्रेचेबल होती, त्यामुळं सुंदर व्हरायटी आहे. तुम्ही फक्त हे असे टॉप घेतले ते पाचशेला दोन कव्हर करू शकता. भरपूर कलर आणि व्हरायटी उपलब्ध आहे. तर हजार रुपयाला पाच ही व्हरायटी तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. ऑफिस वेअरसाठी किंवा डेली वेअरसाठी टॉप्स आपल्या इथं बघा सहाशे नव्वद साडेसहाशे रुपयापासून चालू आहे. आणि अशा प्रकारचे पार्टी वेअर ड्रेसेस तुम्हाला घ्यायचे असेल तर तेराशे रुपयापासून दोन हजार तीन हजाराच्या मध्ये आपल्याकडे व्हरायटी कव्हर करता येणार आहे.